काय ग, कशाला आली? हा गेलती ना हा मग तू मग मग कशाला आली? इथं मी दोडका चिरतोय, इथं मी पीठ मळतोय, माझी मी स्वयंपाक करतोय, ह्याची सुद्धा तुला किनव नाही आली, मग आता कशाला आलीस तू?
अहो मी आजारी पडली, जीवाला आलंय माझ्या, मला पैसे पाहिजे तर माझा कंपनी पगार नाही झाला म्हणून मला पैसे द्या, माझा पगार झाल्यावर तुम्हाला पैसे देते.
काय माझं एवढं हाल चालले तर माझं मी स्वयंपाक करतोय हातानं, माझं मी हातानं दोडका चिरतोय, हातानं पीठ मळलंय, सगळं माझं इथं हाल चालले, तेव्हा तुला कनव नाही आली. आणि आता बरी तू आजारी पडल्या पडल्या आली. हा आजारी पडल्या तुला कळलं होय इकडे यायचं घराकडं, बरी जायस की. काय ना काय नाही सांगायचं तसलं, पैसे बिशे माझ्याकडे काय नाही. तर जाते तुझ्या कंपनीत काम करत होती ना तिथं, तिकडं जायचं, तिथला ॲडव्हान्स घ्यायचा त्या साहेबाकडनं, आणि मग तू जा तिकडं दवाखान्यात. मला काय सांगू नको, मला काही माझ्याकडे पैसे बी नाहीत आणि माझ्याकडे तू येऊ बी नको. तू गेलती ना रागानं, मग पुन्हा कशाला ह्या घराचं तोंड बघायला आली? काय गरज होती का? रागानं गेलं तर रागानंच जायचं ना, इथं कशाला यायचं पुन्हा? आता आली हिला घराची आता वाट दिसली. हा आली ते आली, ते बी हालात नाही आली, आपलं ही जाडल्या आली, बरी जायच की. हा गेलती ना, तुला पगार लय होता ना, मग आली कशाला इथं? जा की तिकडं ॲडव्हान्स घ्यायचा कंपनीतनं, तुला मस्त पगार आहे, एकटेला पंधरा हजार पगार मिळतोय म्हटल्यावर तुझं किती वागाय पाहिजे त्याला. काय मला माझी कशाला गरज आता पडली अजून?
अहो मी लय आजारी आहे, मला ताप आलाय, मला
मग ते आता मी काय करणार आहे त्याला?
मला पैसे पाहिजे तर.
पैसेच तेवढं पाहिजे तर तुझ्या कंपनीत आता काम केलं महिनाभर झालं गेली तू,
नाही महिनाभर भरलं नाही अजून, आठ पंधरा दिवस भरलं
मग किती भरले? मग आठ पंधरा दिवसाचं मस्त पडलं की पा आठ पा पंधरा आठ वीसाचे दहा बारा हजार झाला त्याला.
नाही देत नाही ती तसं,
तसं देत नाही ती, देते ती ॲडव्हान्स मागायचा.
पंधरा दिवसाला नाही ती देत. मला पैसे द्या, मी माझा पगार झाल्यावर देते का तुम्हाला?
नाही माझ्याकडे पैसे, माझा बी नाही पगार झाला अजून.
तसं नका करू अहो, देते.
का तुला गरज नव्हती, तू गेलती.
माझ्याकडे काहीच नाही, मला
आता आता कशाला पैसे मागायला आलती तू? मस्त मोठ्यापणानं म्हणत होती की आता माझं भागतंय, मी आता एकटेच जाणार, कंपनीत राहणार, कंपनीत मी आता भाड्याची खोली घेतली, माझी मी जाते मैत्रिणी संग, एवढं सगळं चाललं होतं तुझं, मग आता कशात माशी शिकली?
मला पाहिजेत अहो, मला द्या पैसे.
तुला पाहिजे तर म्हणजे आता काय पैशालाच तेवढी इकडे येते वे, बरी जायच की तू, मैत्रिणी मैत्रिणी असतील जा त्यांच्याकडनं घ्या जा.
त्यांचा बी नाही पगार झाला.
हा, त्यांचा नाही झाला मग कुठलं तर बा- बाहेरचं बघ जा.
हम्म.
मला काय सांगते पण माझ्याकडे पैसे नाही तर मागो बी नको. एवढी इरसरीन गेली मग आली कशाला?
माझं लाडक्या बहिणीचं आलेले पैसे तुमच्या खात्यावर आहेत ते द्या की मला.
हा, ते लाडक्या बहिणीसाठी आली वय. अर ती पण माझ्या खात्यावर आहेत होय. बर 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 बर. हा, माझ्या लक्षात नाही. पण इथं येत नाही ती, गावाकडे येते. तर मी बी नाही ती घेतलं अजून, तिकडे जावं लागल ती. त्या बँकेला एटीएम बीटीएम नाही, तिकडून जाऊन आणजा तुझी तुला आणायचं असलं.
मग मग तुमचे तुम्ही ती घ्या की आणि मला द्या की पैसे.
ते काय बा पैसे ते तुझ्याशिवाय निघत नसते, मला येते ती काय दवा.
मग ते मग आपण दोघं जाऊन कवा तर आणूया की. आता मला द्या की दवाखान्यात जायला अहो लय
नाही, माझ्याजवळ नाही ते पैसे. ते उगं काय बी सांगू नको, ते तुझे तुझं घ्या पैसे.
मा डोकं नेन दुखायला लागले अहो.
नाही ते काय बी असो तिकडं, मला काही सांगू नको.
आम्ही दोन दिवस झालं कामाला नाही गेले.
तू तुझा तिकडं जा, का वाटल्यास तुझा वाटल्यास पैसे काढतो तिकडं असतील तुझं.
मला एकटीला कवा जाऊ तिकडं जाय पैसे नाही तर मला.
नाही तर पैसे तर त्याला मी काय करणार? तुला कळत नव्हतं का? लय दादा आजार आहे तर म्हणायची माझ्याकडं आणि पैसे आहेत अन लय बोलत होती की आता मग कशाला अडलं म्हणले येते इकडं. हा, हे तर माझे मला काम होणार आणि तुझं कुठं आता अजून बागो याच्यात जमणार नाही तुझी, तू बघ जा तिकडं.
द्या की मग. तुमचा पगार झालाय की द्या की मला थोडं पैसे. माझा पगार आल्यावर कंपनीतला मी तुम्हाला देते की पैसे आहो त्यातलं. मी लय आजार आहे हो, माझ्या जीवाला आलंय पाकी माने दुखायला लागली या, काम करून.
तेव्हा इथं मी हाताने पीठ मळतोय, दिसतंय का? इथं हाताने पीठ मळले, इथं कढाई ठेवली, कालवण करतोय, इकडं भात टाकलाय, ह्याची तुला किनवणा आली. आता पैसे मागायला तेवढी वाट दिसते करायची. जा की तुझी गणक होता असतील तिकडं, आई बाप असतील, भाव असतील, तिकडं पैसे माग जा. इथं बरं माझ्या घरात आली. हा, तुला पैसे मागायला तेवढी वाट दिसते. हा, तोऱ्यात गेली होती ना तिकडं, पत्र्याची खोली भाड्याने घेतली, अमक तमक माझी मैत्रीण, आता मी घरी जाणार नाही, एवढ्या मोठ्या उचना कुट्यानं बोली, मग आता कशाला आली इथं?
आई बापानं काय म्हणली नाही आमच्याकडे लगीन झाल्यावर या. नवऱ्या ज्या ज्या घरी दिली तिथं मरली अशी म्हणते ती.
मग नवऱ्याच्या घरी मरली तर मग इथं राहायचं ना, एकटे एकटे नसतं राहायचं, इथं राहायचं असतं माझं.
मग तुम्ही मला वैताग देताय, माझ्या संग सारखं सारखं भांडणं करताय, सारखं सारखं शिव्या देताय, सारखं बोलताय, ही करू नको ती करू नको.
हा, मग वैताग देते ना.
मला आयफोन घ्यायचा होता तर मला एक फोन बी घेऊन दिला नाही होता, ती बी फोन माझा घेतला. हा पगार झाला तर एखादं काय घेऊन द्या म्हणलं तर घेऊन देत नाही, दवाखान्यात नेत नाही. मग मी काय करू, कशाला राहू?
मग गेलती ना तू, गेलती का नाही उचना कुट्यानं गेलती का नाही? मग कशाला आली आता? गेलती का नाही हे सगळं माहित होतं ना.
मग देते म्हणलं की मी परत पैसे पैसे देते म्हणले.
हा, अरे मग मा- माझ्याकडे नाही ना पैसे,
तुमचा झाला की पगार पंधरा तारीख आहे, मला पैसे पाहिजे तर
माझ्याकडे पैसे नाही तर तिकडे काय बी कर्ज मला नको सांगू, माझ्याकडे पैसे नाहीत.
द्या की, मी तुमचा पगार झाल्यावर देते की.
नाही, मैत्रिणीला मागं तिकडं
नाही त्यांचं बी नाही झाला पगार, कोणाचाच नाही झाला पगार.
ते साहेबाकडं अडवा गेला.
मी आज सकाळपासून काय खाल्लं नाही, मी स्वयंपाक केला नाही, काय नाही. मला किती कणकणी आली, आई हात दुखायला लागला काम करून काम करून. सगळा हात सुजला या मुलकाचा.
त्याचा मी काय करायचं त्याला?
मला द्या की एक दोन तीनशे रुपये तर द्या.
निघेत ना.
दोन एकशे रुपये द्या.
नाही निघणार, नाही देणारच नाही.
मी तुमचा पगार झालं झालं देते की.
काय नाही, माझ्याकडे पैसे नाहीत.
माझा पगार अजून पंचवीस तारखेला व्हायचा आहे.
ते काय सांगू नको तिकडं.
मी गेले नाही दोन दिवस झालं कामावर. मला हे माने दुखायला लागली लई, असं जीवाला आलंय.
मग आता ते तुझा तो प्रश्न आहे ना. इथनं गेलती म्हणल्यावर पुन्हा कशाला या घरात आलती? तू म्हणली होती की या घरात यायचं नाही.
येत नाही पण मला पैसे पाहिजे तर.
निघ ना, निघ पहिली. लय तेवढा नाडल्या तेवढी येतेस काय? हा बरी आहे की, चांगला असताना आली नाही, हे तर माझे हे करायला आली.
मी कुठं भांडणं केले? तुम्हीच म्हणला घर सोडून जा, घर सोडून जा, म्हणून मी गेले.
मी आलो तो त्या दिवशी, म्हणली मी पंढरपूरला पालखीत चालली चालत, आणि त्या दिवशी आली का ग तू?
मग रागा वैतागानं माणूस म्हणतं काय बे.
हा रागावं का म्हणतं, मग रागावं का पैसे मागायला यायचं नाही, तिकडंच जायचं. अजिबात जमत नाही ते. तुझं तो बघ जाते तिकडं तिकडं, मला काय सांगू नको. तिकडं काय बी कर जातो, मला कशाला सांगते ह्या गोष्टी? मला सांगायसाठी आली काय पुन्हा? तू गेलती ना त्या दिवशी, आलतो ना तुला न्यायला, तर तू आली नाही. तू आता आलीस काय?
मला पाहिजे तर.
पैसे नाही माझ्याकडे, पैसे नाही. त्या दिवशी तुला म्हणलं होतं चल, तू आली नाही. मी येणार नाही म्हणली, मी पंढरपूरला चालली, मला पैसे मिळतात म्हणली, दहा हजार पगार आहे. हा मग आता ती एवढं मोठी बोलली तर आता कशाला मग यायचं?
मला लय जीवाला आले, मला द्या पैसे.
हा मग जेवायला आले त्याला, मग आता काय मी करणार? पंढरपूरला निघाली होती चालत, मी काय करणार आहे?
मग चांगलं चुंगलं करून खाताय की माझ्या असलं नसलं तर काय नाही तुम्हाला फरक पडत.
नाही आता काय गरज नाही तुझी, तू जाऊ शकतेस. आता मी शिकलो, माणसाला शिक शिकावं लागतं अशी नडाडायला. तोच शिकवलं मला, मला येत होतं का काय याच्यातलं? तू गेल्यामुळे शिकलो.
मी होती तेव्हा तांब्या सुद्धा भरून देत नव्हता का?
हा मग तुला कळत नव्हतं का ते?
हो, देता का नाही पैसे? मला ताप लय आलाय.
काय नाही काय नाही, इथं मिळणार नाही पैसे बिसे, काय मिळणार नाही तर तू तू जाऊ शकतेस. इथं माझंच हाल चाललंय आणि तू आलीस काय मला मागायला पैसे?
राहू द्या, <coughs> फुकाट इंजेक्शन करून येते त्यांच्याकडं.
फुकाट जा, सरकारी दवाखान्यात जा, तिकडं काय बी कर जा, मला नको सांगू. निघायचं बघायचं, चल. हा आली बरी येतं, नडल्यावर तेवढी येते. हा त्या दिवशी न्यायला आलो तर नाही म्हणली, उच नाखोट्यानं बोलली. आता काय?